दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूर तालुक्यातील युवासेना जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा शिवसेनेचे युवा नेते विकास गोगावले यांच्या हस्ते आणि जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला. शिवसैनिकांच्या बुलंद आवाजाने कार्यालयाचे उद्घाटन ऐतिहासिक ठरले. या कार्यालयाद्वारे जनतेशी संपर्क अधिक दृढ, गतिमान आणि तंत्रज्ञानाशी जोडलेला होईल असा विश्वास विकास गोगावले यांनी व्यक्त केला. महाडमध्ये पाच पक्ष एकत्र येऊनही नगराध्यक्षपद शिवसेनेकडेच जाणार असा ठाम विश्वास शिवसेनेचे युवा नेते विकास गोगावले यांनी व्यक्त केला आहे. भाजप राष्ट्रवादी युतीवर प्रतिक्रिया देताना त्यांनी मोठा दावा केला. आम्ही सुद्धा उपनगराध्यक्ष आणि पाच जागा द्यायला तयार होतो, अशी स्पष्टोक्ती गोगावले यांनी यावेळी केली. सध्या राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजप हे पाचही पक्ष गोगावले यांच्या विरोधात एकत्र आले आहेत. त्यामुळे यावेळी संघर्ष शिगेला पोचलेला दिसून येत आहे.
आज महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक होत असताना कळंबे साहेब पाच पक्ष विरुद्ध एकटे भरत शेठ अशी लढत या ठिकाणी होणार आहे. आणि मी आजच आत्मविश्वास देतो की महाडचा नगराध्यक्ष पण शिवसेनेचाच होणार, हे देखील मी सांगतो. कारण की उद्या परत कुणाला वाटायला नको की युतीचा धर्म आम्ही पाळला नाही. सगळंच आता आम्हाला पण बघायचे किती सीटं देत आहेत. आपण तर उपनगराध्यक्ष सहित पाच सीटं देत होतो. आता बघूया पुढची काय रणनीती आहे ती.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.